सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय. मित्रांनो, बालपणीची ही कविता आठवणीत आली. तुम्ही पाहू शकताय, कळसगादे तालुका चंदगड जिल्हा कोल्हापूर येथील मराठी विद्या मंदिर व अंगणवाडीच्या सभोवताली गडगा नदीला पहिल्याच पावसामध्ये पूर आलेला आहे आणि खरोखरच बाळगोपाळांना खूप खूप आनंद झालेला आहे. जणू की आता आम्हाला सुट्टी मिळेल आणि आम्ही या सुट्टीमध्ये काय करीन, घरी राहून खूप आनंद लुटेन, पाण्यामध्ये उड्या मारीन. पाहू शकताय मित्रांनो, ही मराठी विद्या मंदिर कळसगादे पार्ले केंद्रातील खूप नावाजलेली सुंदर अशी ही शाळा. शाळेतील शिक्षकसुद्धा खूप सुंदर शिकवतात आणि त्यामुळे मराठी विद्या मंदिर कळसगादेचे विद्यार्थी आतापर्यंत चांगलं नाव कमवत आहेत. मित्रांनो, घाटमाथ्यावरील हे कळसगादे गाव, त्यामुळे पावसाचे चार महिने या गावामध्ये सूर्य तर दिसतच नाही, मात्र मोठ्या प्रमाणात वादळ वारं आणि पाऊस कायमच असतो. पाहू शकताय शाळेच्या ग्राउंडवर कसं हे तळं साचलेलं आहे आणि विठ्ठल रुक्माई मंदिराच्या पायरीपर्यंत, जी गावातील विठ्ठल रुक्माई मंदिर आहे त्या पायरीपर्यंत नदीचं पाणी लागलेलं आहे. समोरच ही अंगणवाडी आहे. बघा मित्रांनो, शाळेच्या ग्राउंडवर पाणी साचलेलं आहे. शाळेच्या बाजूलाच ही गडगा नदी असल्याकारणाने दरवर्षी हा पूर हे पाणी ठरलेलं आहे. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.